शेतकऱ्यांसाठीच आम्ही पहिला निर्णय पहिल्या कॅबिनेटमध्ये घेतला. या राज्यातलं माझी माता भगिनी, माझा शेतकरी, कष्टकरी, त्याला चांगले दिवस आले पाहिजे, त्याच्या आयुष्यामध्ये बदल घडला पाहिजे. आणि म्हणून सोन्याचा चमचा घेऊन आम्ही जन्माला नाही आलो, परंतु या राज्यातल्या सर्वसामान्य माणसाच्या आयुष्याचं सोनं करण्याचं काम आम्ही नक्की करणार आणि ते आम्ही प्रयत्न करतोय. 2 वर्ष कशी गेली कळली नाही, मोठा पल्ला गाठलाय. 2 वर्ष हा तसं बघायला गेला तर कमी कालावधी आहे. 2.5 वर्ष अगोदरची आणि 2 वर्ष ही जर तुलना तुम्ही केली तर सहज तुम्हाला कळेल की आम्ही कुठे किती निर्णय घेतले, काय निर्णय घेतले, कुणासाठी निर्णय घेतले हे आपल्याला कळेल. आणि हेच निर्णय आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. किती विरोधकांनी आटापिटा केला, सरकार स्थापन झाल्यापासून सरकार पडेल, सरकार पडेल, सरकार पडेल, महिन्यात पडेल, 2 महिन्यात पडेल, पण सरकार काय पडलं नाही. पण सरकारची कामगिरी पाहून विरोधकांचे चेहरे मात्र पडले. आणि ज्या योजना आपण जाहीर केल्या कल्याणकारी परवाच्या दिवशी, त्या बघून तो विरोधकांचे चेहरे बघण्यासारखे होते, एकदम पांढरे फटाक झाले होते. काय करायचं, काय बोलायचं, काय टीका करायची हे सुचत नव्हतं त्यांना. त्यांना अनपेक्षित होतं हे सगळं, अपेक्षित नव्हतं. पण आम्ही तिघांनी ठरवलं होतं एकदम मोठा बॉम्ब, मोठं म्हणजे योजनांचा निर्णय घ्यायचा. आणि पार जेव्हा ते अजितदादा तिकडे अर्थसंकल्प मांडत होते तेव्हा त्यांचे चेहरे बघण्यासारखे होते, कावरे बावरे झाले होते एकदम. काय होणार, कसं होणार, काय हे सगळं खोटं आहे, हे होणार नाही, कुठून पैसे आणणार? अरे कुठून पैसे आणणार? आम्ही जेव्हा निर्णय घेतला तेव्हा तिघांनी बसून त्या पैशाची तरतूद केली त्याच्यामध्ये, आणि नियमात बसून कुठलाही आम्ही नियम मोडला नाही, RBI नाही, गाईडलाईन नाही, कुठलं काही आम्ही तोडलं नाही, सगळं नियमात बसून केलं. कारण आम्ही जे सरकारचे पैसे हे लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे ही भावना आमच्या मनामध्ये आहे. स्वतःच्या घरात पैसे न्यायचं आम्हाला नाही, आम्हाला लोकांना द्यायचे आहे. आणि म्हणून त्या योजनामध्ये कसा खोडा घालायचा असं सगळं चालू झालं. आणि पैसे कुठून आणणार? मग राहुल गांधी म्हणाले होते, खट खटाखट खट खटाखट 1 लाख भरा.
ते बोलल्यावर लगेच ते सभागृहामध्ये त्यांना लागलं. मला त्यांनी त्यांच्यावर विश्वासच नाही ठेवला लोकांनी. खट खटाखट खट खटाखट 1 लाख रुपये देणार म्हणाले, पण लोकांनी विश्वास ठेवला का? मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवलं की नाही? मग तुम्ही पेढे कसले वाटते येड्यासारखे? मोदीजी तिसऱ्यांदा हॅट्रिक झाले म्हणून पेढे वाटताय का? तुम्ही तिसऱ्यांदा हरले, हरायची हॅट्रिक केले म्हणून पेढे वाटताय? ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये फेक नरेटिव्ह केलं, खोटं फसवलं, हे आरक्षण जाणार, संविधान बदलणार, आदिवासीचं आरक्षण जाणार, मुसलमानांना हे करणार, ते करणार, दलितांवर अन्याय करणार, दलितांचं आरक्षण जाणार, हे फसवलं तुम्ही. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये जागा कमी आल्या, परंतु एवढं आपल्याला आपण थोडे गाफील राहिलो, ही वस्तुस्थिती आहे. आणि आपले काही लोक सुट्टीचा आनंद घ्यायला गेले, बोले 3 दिवस सलग सुट्ट्या येणारच आहेत ना, 400 पार, मोदीजी तर आणणार. अरे हमारा क्या होता है, आने वाला है. आणि तुम्ही सगळे राहिले एकदम गाफील, आणि त्यांनी येऊन ठपाठप ठपाठप 80% वोटिंग करून गेले. म्हणजे बघा, याच्यातून शिकण्यासारखं आहे. तुम्ही जर 80% नाही 60% मतदान केलं असतं तरी सुद्धा आपल्या 40 जागा आल्या असत्या. आणि म्हणून पण एकदाच फसवता येतं, परत परत नाही येत फसवता. आणि एकदाच माणूस फसतो. आता शाणे झालो आपण सगळे, झालात ना तुम्ही पक्का? आणि म्हणून मोदीजी प्रधानमंत्री झाले, आता आपल्याला देशाला पुढे नेतील. कारण शेवटी आज कोणीतरी म्हणालं मोदीजींवर काय भ्रष्टाचाराचा आरोप केला, बोले कोण नाना पटोले का काहीतरी म्हणाले, भ्रष्टाचार चे काय सरदार, भ्रष्टाचाराचे सरदार. अरे तुम्हाला बोलायचा अधिकार आहे का? हा, डोक्यावर पडलाय, कशावर पडलाय? नाही नाही, अरे तुम्ही त्याच्यामध्ये आरोप करता, तुमच्या बुडाखाली काय जळतंय ते पहिलं बघा. तुम्ही पहिलं तर आत्मपरीक्षण करा. बोफोर्स पासून चाऱ्यापर्यंत सगळं शेणात पण पैसे खाल्ले तुम्ही, कोळसा सगळे खाल्ले ना. मोदीजींवर 10 वर्षात एक तरी भ्रष्टाचाराचा डाग लागलाय का? लागलाय का? मग तुम्हाला अधिकार काय? आणि म्हणून तो जाऊ दे, त्याचं काय नाव घेतो.
आणि म्हणून मी सांगतो की मोदीजी पुन्हा बनलेत प्रधानमंत्री. मी आता आम्ही सांगत होतो पियुष गोयल साहेबांना, आता तुम्ही मुंबईचे मंत्री आहात, आता आपल्याला मोदी साहेबांना, अमितभाईंना आपले जे काही इथे विषय जे राहिलेले आहेत, कांदा बिंदा काय असेल तो, आता फुल प्रूफ काम करायचं आहे, आता संधी द्यायची, कारण एवढं काम आपण केलंय, एवढं काम आपण केलंय. त्यामुळे मी सांगतो की आपल्याला बघा, लोक कोणाला मतदान करतात? एकदा लोकसभा जाऊ द्या, ते वेगळं आता झालं ते, पण घरी बसलेल्या लोकांना का काम करणाऱ्या लोकांना मतदान करतात? फील्डवर उतरून काम करणाऱ्यांना का वर्क फ्रॉम होम करणाऱ्यांना? आपलं काय फेसबुक लाईव्ह नाही, डायरेक्ट फेस टू फेस. त्यामुळं तरी गाफील राहू नका. आता एकदा आपल्याला मार पडली आहे, आता आपल्याला ताक पण तो फुंकून प्यायचं आहे. कारण बघा, आपण एवढी कामं केली आहेत ना, आता किती 1 लाख कोटीचं काय दादा, 1 लाख कोटीचं ना, 1 लाख कोटी, जवळपास 90,000च्या दरम्यान आपण या योजना केल्या शेतकऱ्यासाठी. बघा, तुम्हाला मी सांगतो, हे विरोधक किती खोटं सांगतात. शेतकऱ्याला काय दिलं? शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसली. अरे, आतापर्यंतच्या इतिहासात 2 वर्षामध्ये शेतकऱ्यांचा जो काही नुकसान भरपाई आहे, अवकाळी पाऊस आणि गारपीट, याच्यामध्ये अवकाळी आणि गारपीट याच्यात आपण 15,000 कोटी रुपये दिले, 15,000 कोटी. आपण NDRFचे निर्णय बदलले, दुप्पट केले, 2 हेक्टरचे 3 हेक्टर केले. सततच्या पावसामध्ये होणारं नुकसान मिळत नव्हतं, ते आपण द्यायला लागलो. गोगलगायनी केलेलं नुकसान कधी मिळत होतं, ते आपण द्यायला लागलो. आज 1 रुपयामध्ये पीक विमा योजना कधी मिळत होती, ती आपण सुरू केली. मोदी साहेबांनी 6,000 रुपये दिले वर्षाला, त्याच्यामध्ये 6,000 रुपये आणखी आपण भर टाकली, 12,000 रुपये शेतकऱ्याला वर्षाला चालू झाले आता आपल्याकडे. अशा योजना आपण केल्या, 45-50 हजार कोटीच्या योजना केल्या. आणि महाविकास आघाडीने जे रेग्युलर कर्जफेड करणाऱ्याला 50,000 रुपये इन्सेंटिव्ह देणार म्हणून घोषणा केली, पैसे दिले का? पैसे आपल्या सरकारने दिले, आपण देतोय, आपण सुरू केले ते. म्हणजे घोषणा करायच्या आणि त्याची पूर्तता कुणी करायची?
मग तुम्ही आमच्यावर कसं बोलू शकता? आणि म्हणून हे जे काय आज शेतकरी आपला अन्नदाता आहे, त्याला आता आपण दिलं. आज शेती पंपाला आपण वीज माफ करून टाकली, जो मागेल त्याला सोलर. का तुमच्या पोटात दुखतंय? आज शेती पंप करा शेतकरी हा बळीराजा, तुम्ही एवढ्या योजना जर यापूर्वी केल्या असत्या तर बळीराजावर आत्महत्या करायची पाळी आली नसती. याला जबाबदार कोण? काँग्रेसनी 50-60 वर्ष शेतकऱ्याला दुर्लक्षित केलं. पण या 2 वर्षामध्ये आम्ही ज्या योजना केल्या आणि देतोय, डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये पैसे जात आहेत. देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा जलयुक्त शिवार योजना केली, शेतकऱ्यांना वरदान ठरणारी. सरकार बदलल्यावर लगेच त्याची इन्क्वायरी लावली, चालू केले, बोले रद्द करा. अरे शेतकऱ्याच्या हिताची योजना तुम्ही बंद करताय. आपलं सरकार आल्यानंतर पहिलं आपण जलयुक्त शिवार योजना सुरू केली शेतकऱ्यांसाठी. ह्या अशा शेतकऱ्यांसाठी केलेल्या योजना आणि आता देखील आपण त्यांना जो दिलासा दिलेला आहे तो दिलासा देखील आज सिंचन अजितदादा पण होते अगोदर, मी होतो, आणि चारच मला वाटतं सुधारित आपण मागच्या महाविकास आघाडीमध्ये दिल्या होत्या चार योजनांना सुप्रमा सुधारित प्रशासकीय मान्यता. आपल्या सरकारने जवळपास 130 सिंचन प्रकल्पांना मान्यता दिली आणि 13 लाख हेक्टर जमीन आता ओलिताखाली येणार आहे. 13.